रामकृष्ण हरी. श्रीमद्भगवद्गीतेतील विनियोगातील आपण सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज इति शक्ती, याच्यामध्ये भक्ती हीच सर्वश्रेष्ठ शक्ती आहे असं आपण बघितलेलं आहे. आणि त्यापुढील जे चरण आहे ते म्हणजे अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः इति कीलकम. भगवंतानी इथं आपल्याला जे सांगितलं आहे की मला शरण ये, त्या त्याची भगवंतांनी शपथसुद्धा घेतली. शपथपूर्वक भगवंत सांगतात की जेव्हा तू मला शरण येशील, माझ्याशी एकरूप होशील, माझ्यात मिसळून जाशील, तेव्हा तुझ्या पापपुण्याची जबाबदारी सुद्धा माझी आहे हे मी तुला शपथपूर्वक सांगतो, असं भगवंत आपल्याला ह्या श्लोकामध्ये, ह्या चरणामध्ये सांगतात. आणि हा सहासष्टाव्या श्लोकाचं दुसरं चरण आहे. रामकृष्ण हरी. तर इथं भगवंताशी एकरूप कसं व्हावं, तर भगवंतांनी आपल्याला मिठाचं आणि पाण्याचं उदाहरण दिलेलं आहे माऊलींनी आपल्याला, की मीठ आणि पाणी कसं एकत्र होऊन जातं, मग तेच आपण मीठ वेगळं करू शकत नाही आणि पाणी वेगळं करू शकत नाही, तसं एकरूप होऊन जावं भगवंताशी आपल्या, भगवंताशी आपण, असं भगवंत आपल्याला सांगतात. आणि भगवंत हेही सांगतात की तू जेव्हा माझ्याशी मिसळशील, माझ्याशी एकरूप होशील, अनन्य भावाने मला शरण येशील, तेव्हा तुझं जे काही सर्व आहे ते सर्वच मी होईल. माझ्यापासून वेगळं असणं म्हणजे एक बंधनरूपी पाप आहे. म्हणजे तू आणि मी हा जो द्वैत भाव आहे ना, तो माझ्या बोधात नाहीसा होऊन जाईल. तुझं तू राहणार नाही तर तू मी होऊन जाशील आणि मी तू होऊन जाईल, असं आपण एक दोघं पण एकरूप होऊन जाऊ असं भगवंत इथं सांगतात. आणि त्यासाठी असंही एक उदाहरण आहे की लोखंड जर नुसतं उभं करून ठेवलं तर त्याला गंज चढतो, पण त्याला जर परिसाचा स्पर्श झाला तर त्याचं सोनं होऊन जातं आणि सोनं झाल्यानंतर त्याला परत गंज स्पर्श करीत नाही. म्हणजे एकदा सोनं झालं म्हणजे परत त्याला गंज चढण्याचा गंज चढण्याची शक्यता नाही, किंबहुना गंज त्याच्याजवळ पण येत नाही. म्हणून भगवंत असं सांगतात, तू आणि मी एक होऊन जाऊ, अशा प्रकारे एक होऊन गेलं पाहिजे. किंवा ताकातून काढलेलं लोणी पुन्हा ताकात मिसळतं का? परत ते मिसळत, कोणत्याही परिस्थितीत ते मिसळत नाही लोणी. त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया म्हणजे तूप तो लोणी कढवणं आणि तूप करणं. तूप हे म्हणजे पूर्ण सर्वोत्तम आहे, भगवंतच आहे. श्रीमद्भगवद्गीता म्हणजे सार म्हणजे तुपासमानच आहे भगवद्गीता म्हणजे. मग तिथं परत नाश नाही, तुपाला कोणत्याही प्रकारे दोष नाही, तूप हे पूर्णपणे भगवंत होऊन जातं. त्याप्रमाणे हे ताकातून लोणी काढलं जसे कशात मिसळत नाही, तसं तुला सुद्धा कोणत्याही प्रकारचे दोष लागणार नाहीत, राहणार नाही, तो माझ्याशी एकरूप होऊन जावं असं भगवंत सांगतात. आणि असेही सांगतात भगवंत की मला अद्वैत भावाने शरण आल्यास आणि माझ्याशी एकरूप झाल्यावर तुला धर्मधर्माची काळजी करण्याची गरज नाही. धर्मधर्माची जे ब आज अर्जुनाच्या मनात जे काही विचार चाललेले होते, ज्यामुळे त्यांनी धनुष्यबाण खाली टाकून दिलं होतं आणि मी युद्ध करणार आहे असं सांगून जे बसले होते आणि भगवंताने जे मग तो उपदेश केला आहे त्याच्यामध्ये भगवंताने असं सांगितलेलं आहे मग की तुला जे पाप पुण्य होईल हे माझ्या हातून पाप होईल का, मग पुण्य होईल का, मी ते आज युद्ध कसं करू, हे जो प्रश्न पडलेला आहे त्या तुझ्या पाप ते तुझं जे पाप आणि पुण्य जे आहे ना ते सर्व सुद्धा मीच होईल असं भगवंत अर्जुनाला सांगतात. भगवंताने अनेक प्रकारे उपदेश केला, परंतु असे काही एक आहे उपदेश तर अनेक प्रकारे केलेला आहे भगवंताने, आपण ते बघणारच आहोत, पण आपल्या विनियोगमधले श्लोकांचे अर्थ चालू आहेत, त्यामुळे आत्ता लगेच आपण भगवत आपली Geeta पूर्ण झाली असा काही विषय नाही, आपल्याला Geeta अजून बघायची आहे. हा विनियोगातले श्लोकांचे अर्थ चालू आहेत. तर असं त्याच्यात सांगायचं असं की भगवंताने अनेक प्रकारचे उपदेश केलेले आहेत, विविध प्रकारचे उपदेश केले, अनेक प्रकारे अर्जुनाला सांगितलेलं आहे, समजवलेलं आहे युद्ध करण्यासाठीचं जो तो उपदेश केला आहे, जे ज्ञान दिलेलं आहे ते समाजासाठी हितकारकच होतं आणि ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. परंतु तरीही एवढं सांगूनही परत असं काही होतं की जे वाचेला आणि बुद्धीला शक्य नव्हतं, तोंडाने सांगणं किंवा ज्ञान देणं, बुद्धियोग वगैरे ज्ञान देणं हे शक्य नव्हतं. अशा वेळेस भगवंतांनी काय केलं की अर्जुनाला आलिंगन दिलं. आलिंगन देण्यासाठी हात पुढे केले आणि अर्जुनाला आलिंगन दिलं. आणि आलिंगन देताना अर्जुनाला भगवंतानी ब्रह्मस्वरूपाचा अनुभव दिला. आलिंगनाच्या वेळी काय झालं, देवाचे हृदय आणि अर्जुनाचे हृदय एक झालं. देवाने आपल्या हृदयात असलेला बोध अर्जुनाच्या हृदयात घातला आणि देव व भक्त हे द्वैत न मोडता देवाने अर्जुनाला आपल्यासारखं करून टाकलं. आणि भगवंतवर असेही म्हणाले की तू आणि मी असा जो द्वैत भाव आहे तो शरीरामुळं आहे. ह्या देहाचा जेव्हा निरास होईल तेव्हा तू माझ्यासारखाच होशील, मद्रूपच होशील, मलाच येऊन मिळशील आणि मीच होशील. म्हणून भगवंत सांगतात की मी शपथपूर्वक तुला सांगतो, तू जेव्हा मला शरण येशील, तू पूर्णपणे मला समर्पित होशील, तेव्हा तुझं पाप पुण्यही मीच होईल आणि धर्माधर्म पण मीच होईल. तू काळजी करू नको. अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच इति कीलकम. मी तुला शपथपूर्वक सांगतो की तुझी सगळी जबाबदारी माझीच असेल. रामकृष्ण हरी. <coughs> रामकृष्ण.